rajansalvi यांनी कुठल्याही पक्षात जाऊ नये असं bhaskarjadhav म्हणतात. rajansalvi यांना सांगेन आहात तिथेच थांबा असंही bhaskarjadhav यांनी म्हटलं. जातात त्यांना जाऊ दे असं म्हणणं योग्य वाटत नसल्याचं सुद्धा त्यांनी म्हटल्याचं पाहायला मिळालं.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते rajansalvi यांनी आज आपल्या उपनेते पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि आता ते शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. याच बाबतीत बोलण्यासाठी आपल्याबरोबर bhaskarjadhav साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, एकंदरीत konkanात या घडामोडी घडतात, rajansalvi उपनेते पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि आता शिंदे गटामध्ये जात आहेत.
असं आहे की rajansalवींसारखा एक जुना जाणता हाडाचा शिवसैनिक यांनी आपल्या shivsena उपनेते पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि ते कुठल्या तरी पक्षात जातील अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. खरं सांगायला गेलं तर हे अतिशय वेदनादायी आहे. इतके वर्ष पक्षाची पदं भोगलेला, इतके वर्ष पक्षाबरोबर काम केलेला, इतके वर्ष पक्षाचा लोकप्रतिनिधी राहिलेला आमचा एखादा सहकारी ज्या वेळेला कुठल्या तरी पक्षामध्ये जायला तयार होतो हे ऐकल्यानंतर थोड्याशा मनाला वेदना होतात. माझा प्रयत्न अजूनही आहे की rajansalवींनी कुठल्याही पक्षात जाऊ नये, याच पक्षात थांबावं हा माझा प्रयत्न आहे.
पाहिलं तर हे होते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार bhaskarjadhav. Rajan Chavan, Pudhari News, Ratnagiri.